Amravati शहरातील जवाहर नवोदय विद्यालयाच्या परिसरात असलेल्या कोरड्या जंगलाला भीषण आग लागली. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले होते. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन अग्निशमनच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न करण्यात आलेत. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी उष्णतेमुळे व कोरड्या गवतामुळे आग अधिक भडकण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने नागरिकांना घटनास्थळी जाऊ नका असा इशारा दिला आहे. अद्याप कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही, मात्र आगीमुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त होत आहे.
इथं परिसरात अंगार लागली प्लॅन्टेशनला अशी माहिती मिळाली. त्यामुळं आम्ही तिथून दोन गाड्या पहिले पाठवल्या आणि दोन तीन गाड्या नंतर आल्या आमच्या. आता चार ते पाच गाड्या आहे इथं. आग कंट्रोलमध्ये आहे पूर्ण.
अच्छा, पूर्ण आली आता?
हां, पूर्ण आहे.
काय वाटतं?
ते काय एक दोन एक एकरचा असेल जवळपास, दोन एक एकरचा परिसर आहे.
आग लागण्याचं कारण आलं?
ते तर काही सांगू नाही शकत.
प्राचार्य डॉक्टर एस जे गवई. आज दुपारी तीन वाजता आज दुपारी तीन वाजता तिकडच्या साईडने, म्हणजे बॅक साईडने, नवोदय विद्यालयाच्या बॅक साईडने आणि सोसायटीच्या त्या साईडने स्मशानभूमीच्या बाजूला कुणीतरी काळी वगैरे पेटवली असेल किंवा टाकून दिलं असेल, तर गवत पेटत आलं. पेटत आल्यानंतर एकदम धुवा दिसला. धुवा दिसल्यामुळे इमिजिएटली आम्ही कारवाई केली आणि अग्निशामक दलाचे ज्या काही गाड्या आहेत ह्या आल्या आणि आग आता नियंत्रणात आली. आणि तुम्ही आले त्याबद्दल धन्यवाद.
साधारणतः
काहीच नाही झालं, कारण हे गवत गवत जळालं, नुकसान झालं नाही, पण नुकसान होण्याची शक्यता जास्त होती जर आमचे सगळेच लोक जागृत नसते तर. तर हे क्रेडिट विद्यालयातील सर्व लोकांना जाते. लगेच आम्हाला तुरंत माहीत झालं आणि तीन वाजता लागली आणि आता चार वाजले, म्हणजे एका तासामध्ये सगळं कंट्रोल करण्यात आलं.